बघ खाली स्वच्छता वाटते.
चला.
अहो आम्ही जातो ना.
कोण मालक तुम्हीच आहे? जरा इकडे ये मोरं. नमस्कार मित्रांनो, युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत.
मामी उभा राहा तिथं, उभा राहा, उभा राहा.
आणि इथं सांगली जिल्हा कवठेमहांकाळ तालुका बोरगाव गावात धामण जातीचा साप आला. तुमचं नाव काय पूर्ण?
आकाशी बाळासाहेब पाटील.
आप्पाशे बाळासाहेब
आकाशी
आकाशी, आकाशी, आकाशी.
आकाश आकाशी बाळासो पाटील. त्या महिला आहेत, तिने या ताईंनी फोन केलेला आहे. मित्रांनो, आपण तो कोणत्या जातीचा आहे बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ह्या ताई एक वाक्य बोललेलं होत्या, ताई आ- मी जरी आलो नसतो तर तुम्ही काय केलं असता?
आम्ही काय आता बोलवून आणायचं म्हटलं, मारतात आमचे शेजारी आणि मारायचं मग काय करायचं, भीती वाटायली ना आम्हाला त्याची.
हा हा मित्रांनो, ताईंचं मत आहे की शेजारी मारणारे आहेत आणि जो हा चॅनल चालू केलेला आहे मी सर्पमित्र विजय पाटील, या लोकांचं गैरसमजुती निघाव्या, साप ओळखावं नाही. आता ताई म्हटलं मारलाच असता म्हणून शेजारला प्रत्येक ठिकाणी एक मारणार आहे
ए किरण, इकडे की.
मारणार आहे तो.
आणि अशा रीतीने आपण तो साप रेस्क्यू करूया.
पीटीवर आलता.
या मित्रांनो,
अहो भीती वाटाली हो म्हणूनच की नाही तर काय.
नाही काय
आता तोंड वर काढलेलं होतं.
पिटीवर तिकडे बाहेर पडेल बघा, इकडे बाहेर पडेल बाहेर.
काका बाहेर व्हाय.
पिटीवर आलता आता. होय, आता तोंड वर काढलेलं.
पिटीवर आलता बघा, तिकडे बाहेर या तुम्ही.
खाली पेटीच्या खाली ठीक आहे.
आत आहे, आत आत आत
पेटीच्या आत आहे
नाही नाही, पीटी वर आलता इथं आता.
नाही नाही, आतल्या रूम मध्ये, रूम मध्ये.
इथं तोंड वर काढलेलं, इथं इथं तोंड वर काढलेलं आता.
जरा काय उंच आहे का
चला.
अरे टेबल वेबल आहे का?
अहो दुसरं काय नाही भीती.
बघितला तर युट्यूबला व्हिडिओ पाहिल्यामुळेच तुम्हाला नंबर मिळाला.
हा कुच्चीला ह्याला धरला ना तुम्ही शिरडोन मध्ये, ते
हा,
प्रमोद पाटील इथं दिलीप ड्रायव्हर ती नव्हती का?
बघितलेलं आणि नंबर तोंडपाठ झालाय माझा.
नंबर तोंड पाठच झालाय.
आमचा भाचा लगेच म्हटला मला, मामी तुम्ही कसं काय लगेच फोन केला. अरे
मला पण कळलं ना हो, लगेच नंबर आला. बोरगाव मध्ये इथं एकदा धरलाच आपण कोबरा.
टूल आणायच नाही काय टूल बाबू, टूल आणखी त्याला आलेला का बाहेर?
हे परमत धरलेलं. आता खाली गेला असेल आत. आता वर तोंड वर काढलेलं इथं.
आत जात आहे का मग?
सायला तू इथं थांबा, ते स्वरूपानं धरतो, तुम्ही काही काळजी करू नका.
त्याने काय हाय, आत तर हाय, फिक्स आहे आता. घेतलं का? मग काय तर.
ए!
बाहेर काढून घ्या, बाहेर काढून घ्या ते. नाही त्याच्या हाय काय
बंद पडतंय.
अरे
मित्रांनो, पिठाची चक्की आहे, असं आडवं ठिकाणी शक्यतो साप
नाही दिसतंय की.
अडकाव वाटतच होती झाल्या झाल्यावर त्याला आणून टाकले.
येऊन थांबतात.
अरे सायकल बिकल काय?
ए घ्या बाहेर घ्या, बाहेर घ्या. संपत बाहेर घ्या ते.
बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे ते.
जरा जरा सायकल घ्या.
संपत बाहेर घ्या.
हो साहेब, एक एक बाहेर घेतलं तर शिस्तादी.
हो नाही ना हो, तिथे पेटी पाहिजे जाऊ नका कोण. साप वाटतो आपल्याला आहे एका ठिकाणी.
ते बाहेर घ्या की प्रत्येक की पोत टाक बाहेर.
ते वरून बघा की.
बघा बरं माग एकदम.
थांबा.
पलटी करा.
नाही हो, सगळंच काढलं
हाय हाय.
गावला.
हाय हाय.
हाय हाय.
स्वरूप ना.
हा, तुझं हिरो
हो का? आता मगाशी उचलला तर नाही तसे दोघ जण.
अ, तसा उचला.
हो का तुम्ही बाहेर
ए थांबा थांबा थांबा, हळू उचलूया इकडं आणि ती धरतात पलीकडं. ए धमधा उतरा खाली, तुम्ही पलीकडे जा हळू.
जरा व्हिडिओ बंद कर स्वरूप.
काय तो
दंगा करू नका.
थांबा, काय सुरुवात करू नका, थांबा.
बाबा तोंड देत आहे.
ना. धरा, सेफ्टी धरा त्याची.
ए हात लाव ना, हात लाव ना. तोंड इथं अलीकडं आहे.
धरा धरा.
गप्पा गप्पा.
धरा हा.
ए, स्वरूप इकडे. ठीक, ठीक धरा.
ए स्टिक दे किती असली.
मामा काय आहे?
ही उचला
आम्ही नाही पळते की नेटानं नेट असते त्यात.
आम्ही नाही डिंगडिंग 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 डिंगडिंग.
कसलं ओढायला?
अरे चला बाहेर, आला आला आला.
ओढ लाव.
ए, धरा, ए बघला.
वडा लागले काय?
ओढ नेट लावतोय जाम. स्टिक देऊ काय?
नको.
ए बाहेर वळ.
मित्रांनो, पिठाच्या चक्कीत ही धामण जातीचा साप आलेला होता. त्या मावशीने पहिल्या वेळी पाहिला आणि आपल्याला कुच्चीमध्ये फोन केला. सात किलोमीटरवर येऊन काढलेला आहे. हा खऱ्या अर्थानं उंदरं खाण्यासाठी, तुम्ही बघितलं मित्रांनो व्हिडिओमध्ये, तिथं उंदरं आलेली होती आणि त्या मावशींची पिठाची चक्की आहे जनावरांसाठी आणि त्यात अडखळ सामान होतं. अडखळ सामान असल्यामुळे उंदरं तिथं होत्यात आणि उंदरं खाण्यासाठी हा साप येतोय मित्रांनो. आणि उंदरं खाण्यासाठी हा रॅट स्नेक येतोय. मग मित्रांनो काय करायचं आपण, असे साप जरी दिसले तर मारायचे नाहीत. असे शेतीत साप पाहिजे. धामण जातीचे हे हा बिनविषारी साप आहे. हा जरी चावला तर माणसाला काहीही होत नाही. हे गैरसमज निघावे मित्रांनो, म्हणून आपण हे केलेलं आहे. आणि कुणीही साप नाही मारला पाहिजे. त्या मावशींचं लाख लाख अभिनंदन आहे मित्रांनो. तिने लगेच फोन केला
अहो मी आणि माझा मी आणि भाचा माझा बोलत बसलेलो, आवाज
अशा रीतीनं आणि तो सापाचा प्राण तिने वाचवलाय. त्यांचं लाख लाख अभिनंदन आहे मित्रांनो. आणि प्रत्येकांना सापाविषयी भीती वाटते, साप बघितला की भीती. आता मी हातात धरलाय मावशी, तुम्हाला भीती वाटते? आणि मित्रांनो हा साप ओळखायचा म्हटलं तर मी तुम्हाला सोपा पर्याय सांगतो. एक मिनिट,
ऐका जरा, थांबा. ए, दंगा करू नका.
एक मिनिट, सोपा पर्याय सांगतो.
ए दंगा करू नका, ऐका जरा.
याचं तोंड जे आहे मित्रांनो, ते तोंड पहा कसं आहे. तोंड निमुळत आहे. नागाचं तोंड मोठं असतोय, नाग फणा काढतोय, हा पसरट असतंय.
पसरट असते.
आणि याची त्वचा लहान आहे पहा तुम्ही. आणि याच्या शेपटीला काटा मारतोय, मसराचं पाय बांधतोय. इकडे बघा मित्रांनो,
दाखवा जरा.
इकडे व्हिडिओ दाखव. अरे इकडे इकडे दाखव एक मिनिट.
ए तिथं ती काटा
वाचाल मी माझा बोलत
हा
दाखव की मुला.
बसलेलो, फाड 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 वाजायला लागला.
मित्रांनो काटा मारतोय, लोकांचं मत आहे, अजिबात काही काटा पिटा काय मारत
पोपटांना बोलतो तो.
नसतंय ना तसलं ते.
नाही. आणि अशा रीतीनं त्या मावशी थोड्याच वेळात आपल्याला एक ठिक्क देतील आणि मला सहकार्य करतील. आणि मी हा साप मित्रांनो इथंच कुठं पर्यावरणात सोडून देणार नाही.
त्याला काय लागले काय हो?
साप आहे का?
व्हिडिओ चालू कर. काका त्याला हात लावा.
मित्रांनो एक तुम्हाला मी महत्वाची गोष्ट सांगतो.
आम्ही चावत नसत्या.
सगळ्यात I am P ह्या शेतकऱ्याचं अभिनंदन करा सगळ्या महाराष्ट्रात. हा शेतकरी पाणीला जात असताना त्याच्या हातात असते ती बॅटरी आणि हा पायात बूट घातलेला आहे. असा प्रत्येकाच्या कंपल्सरी शेतकऱ्याच्या पायात बूट पाहिजे. आणि कोणत्याही विषारी बिनविषारी सापावर पाय पडला तर साप चावतोय, अन्यथा साप पळत येऊन कोणाला चावलाय असं तुम्ही कुठं ऐकलंय?
नाही.
कधीही साप चावत नाही. आणि मित्रांनो ह्या युट्यूबद्वारे लोकांचे गैरसमज आहेत, साप डाय धरतोय, साप म्हटल्यावर त्या मावशीची बीपी खाली आली, ती बघितल्यावर बघायला पाहिजे तो पळाली धरल्यावर, आता ती भिणार नाही बिचारी.
काका जरा हातात धरा.
आणि अशा रीतीनं मित्रांनो आपण हा साप
आता नेहमी गार झाल्या.
आणि नंबर तरी तोंडपाठच केलाय बघ तो.
याच्यात घालूया. आणि त्या मावशीने माझा नंबर तोंडपाठ करून ठेवलाय मित्रांनो.
काका धरा की.
बघा असा शेतकरी पाहिजे, मानला शेतकऱ्याला भेटतोय का बघा, हाच खरा शेतकऱ्याचा मित्र आहे.
ओ जर काका हातात द्या. अहो तो मारतोय अजून काका.
हे मारत्यात
हा
हेच भागातला हीच आहे.
मित्रांनो.
मारू नका मग सांगा.
बघा हे सर्प मारणारे आहेत आमच्या बोरगाव तालुक्यातले. आजपासून या सापाला हात लावतील आणि शपथ खातील की मी साप मारणार नाही.
नाही नको.
नाही नाही मारणार नाही आता, आजपासून मारणार नाही.
नाही मारणार नाही कधी, इथून पुढे साप मारायचा नाही कुणी. आणि हे बंद करा, लोकांना कळलं पाहिजे धामण नाही. आणि मित्रांनो जाती ओळखल्याशिवाय कुणी साप धरायचा नाही, प्रशिक्षणाची गरज आहे. कोणत्याही कोणत्याही ती बघा या मावशीने पिशवी दिल्या.
अय खाली ना आला.
मग आम्ही दुसरी द्या.
पळून जायचं
आणि तुम्ही साप यूज करताना तुम्हाला मी सांगतो, तुम्ही साप हातात धरा, दाबायचा नाही साप, दाबायचा नाही, अबदारी धरायचा.
ते इथंच धरला इथंच जायचा. धरा धरा काका धरा आता तुम्ही
हो का अबदारी, साप अबदारी धरायचा एकदम, काहीही करत नाही हा साप.
धरा की काका. बॅटरी ठेवा खाली.
येऊन चावतोय का धामण?
धरून आपटले द्या.
काही करत नाही. नाग असेल तर कोबरा पकडू नका, कॉल करा आणि साप मारू नका. साप मारणं समाजात, मी जर साप वाचवायसाठी रात्री झोपलो होतो गोळी खाऊन, मला ताप आलता, मी आता झोपलो होतो गोळी खाऊन झोपलो, ताप आला न झोपला तर म्हणून तुम्ही ठेवला, पण मी उठलो सापाचा कॉल असेल म्हणून आणि उठलो.
काय आली की. हो झोपले म्हणताना ठेवलं मी फोन परत.
आणि मावशी हिथंच सोडतो तुमच्या रानात
नको सोडायला.
का हो?
नको नको, घेऊन जावा.
मित्रांनो हे मारणाऱ्याच आज आपल्याला मदत करायला असे शेतकरी बनले पाहिजेत.
जंगलात सोडा नेऊन. शपथ बिपत काय करू नका बरं का. सुटली म्हणा, सुटली म्हणा.
अजिबात नाही साप सोतले नाही, साप मारायचा नाही कधी.
हो नको नको, तसलं काय नको.
साप मारला तर एक कायद्यात नियम आहे. अहो शेतकऱ्याचा मित्र किती उंदरं होत्या झाल्यात सांगा, मारायचा नाही, मारायचाच नाही साप.
नाही मारत नाही त्यांनी, धरत्यात फक्त, धरत्यात मारत नाही, मारत नाही तर सुटली बोलाव त्याला. सुटली बोला, सुटली बोला. हो सुटली बोला.
आमच्या धनाजीने पण धरला.
मित्रांनो ह्या ताई भेलेल्या होत्या, यांच्या घरातला आता काळ काढलेला, यांचं मनोगत ऐका दोन मिनिटात. आणि त्या सापाला पॅक केल्यानंतर पर्यावरणात सोडण्यासाठी गाठ मारते, जोरात मारा.
पाहुणा आल्याला त्यांच्या त्यांच्या घरी पाठवायला म्हणा की आणखी.
गेलेले होते. या मावशींचं अभिनंदन आहे.
ते
आपल्यात आज स्त्री शक्ती सगळ्यात मोठी शक्ती आहे मित्रांनो. निर्जरा मॅडमचा आदर्श मी यांना व्हिडिओ दाखवणार आहे आज. निर्जरा मॅडम साप धरण्याची मी बेळगावला जाऊन पद्धत बघितला. आपल्या महाराष्ट्रात कोणीही कमी नाही आहे. मावशी, तुम्हाला कसं वाटलं साप पकडल्यावर?
बरं वाटलं, मनातली भीती गेली.
हा,
गिरणीची खोली आहे ना ती छोटी, दळप दळासाठी ठेवलं आणि आम्ही बसलो होतो भांडे तर चालला आपला आत निवांत तारावरनं पाईपावरनं आत गेला.
आणि आता तुम्हाला समाधान वाटलेलं आहे. आणि मित्रांनो, अशा रीतीनं हा पुढे जाऊन कुठं चार किलोमीटर शेतात सोड.
आणि चार दिवसाच्या पाठीमागच मी म्हणत होते आमच्या मुलग्याला आपण नंबर लिहून ठेवूया, तर नको मम्मी, मी पाठच केला.
आणि मित्र, बोरगावमध्ये आत्ताची धामण धरलेली होती पिठाच्या चक्कीत. आणि मित्रांनो, असले व्हिडिओ पाहून कुणी साप धरू नये, प्रशिक्षण घेतल्याशिवाय साप धरणं गैर आहे. आणि हा अशा रीतीनं पर्यावरणातला उंदीर खाणारा रॅट स्नेक आपण सोडूया, धामण जातीचा साप तो मी सोडतोय. पहा कसा स्वरूप जवळ हा कसा जातोय पहा. अशा रीतीने हा साप गेलेला आहे मित्रांनो पर्यावरणात.